सर्वांना जय महाराष्ट्र. आज माझ्या राजांची जयंती निमित्त मी शिवबा कोण होता याविषयी सांगणार आहे. रयतेचे राज होते, गरिबाचे आधार होते, जिजाऊचे पुत्र होते, महाराष्ट्राचे रत्न होते, अफाट धैर्य होते, मूर्तिमंत तेज होते, अफाट धैर्य होते, मूर्तिमंत तेज होते. शिवबा हे एक वादळ होते, नावातच साजर होते. शिवबा हे एक वादळ होते, नावातच साजर होते. बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे, बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे, तीन शब्दात न मावणारे, जी स्वराज्याचे जीवन करून देणारे, तीन शब्दात न मावणारे मावणारे स्वराज्याचे जीवन करून देणारे असे महान छत्रपती महाराष्ट्राचे दैवत होते, असे महान छत्रपती महाराष्ट्राचे दैवत होते. अशा असे अशा या देवताचं अभिवादन करून मी इथेच थांबते. जय भवानी, जय
छान.